नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांचा गल्लीबोळातील नेत्या असा उल्लेख केल्यानंतर सुषमा अंधारे यांनी देवयानी फरांदे यांना प्रत्युत्तर दिले. पाहूयात सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाल्या.
आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. म्हणजे सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलताना त्या म्हणाल्या की शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. मग दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना त्या असं म्हणाल्या की शिवसेनेच्या आदरणीय सुषमाताई अंधारे. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा माझ्याबद्दल चर्चा करताना त्या म्हणाल्या की गल्लीबोळात काम करणाऱ्या सुषमा अंधारे. अर्थात त्या गल्लीबोळातल्या म्हणाल्या म्हणून मला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु आपण एखाद्याला नेता वगैरे म्हटलं आणि विरोधकांनी लगेच आपल्या कुणीतरी वरिष्ठांनी चूक लक्षात आणून दिली म्हणून त्याला गल्लीबोळातला ठरवायचा असा काही प्रयत्न आहे का? पण मी गल्लीबोळातला असेल तर मग या संबंधाने पुन्हा दोन प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला की जर मी गल्लीबोळात काम करणारा आहे आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नाही तर देवयानीजी सभागृहाच्या पटलावर सलग 3 दिवस तुम्हाला माझी चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते सन्माननीय devendrafadnavis साहेबांना मागच्या हिवाळी अधिवेशनात माझा राजीनामा का मागावासा वाटला? आणि जर दुसरा प्रश्न की गल्लीबोळातली लोकं तुम्हाला इतकी हलक्या आणि कमी प्रतीची वाटत असतील तर मग याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत, तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? जर ती चूक असेल तर मग त्यांना ती सुधारून घ्यावी लागेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.